नमस्कार तुमका सगळ्यांक योकार माझ्या वांगडा जो तो होंडा सत्तरीचो दिपक गावकार व पंच सदस्य असा होंडा पंचायतीचो आणि काही दिसा फाटी एक प्रकरण जाल्ले आणि त्या प्रकरणा भीत दीपक गावकार म्हणता परप्रांतीय भुरग्यांनी एक दोन भुरग्यांनी त्याचे अटॅक केल्लो आणि ते सगळी न्यूज तुम्ही पळयली आणि ते मागीर प्रकरण वाळपय पोलीस स्टेशनात गेले मागीर तांकां परत प्रंतियांक अरेस्ट केले आणि मागीर तेंका परत रोकडो बेल आवट जालो आता आम्ही जे मेळयला पळय ते म्हाका सांग आता हे सगळे तुझे मॅटर जाले पोलीस स्टेशनात ती केस जाली मागीर तेंका अरेस्ट केलो आता तेका बेल आवटूय जालो आणि आता सगळे थंड जाले आता तुका कितें त्रास जाता आणि कोण त्रास करता आता त्रास म्हणल्यार आता पळय केस झालीत आणि हे पोलीस एक पोलीस आसा सदा कम्प्लेंट झाली आणि त्यातला आपण दी म्हणून तुझे शॉर्ट आउट केला उलय म्हणजे हा म्हटलं हा आरोपी माझ्याकडे पैसे मागता ते हा बरं आता सांगूया दर्शकांना तू किती सांगता ते सो ते मॅटर झाले प्रकरण झाले पोलिसेन सगळे अरेस्ट झाले आता दिपक जो असा पंच मेंबर आता सामान्य मनीस न्हू एक लोकप्रतिनिधी गावचो तेका आता एक पोलीस फोन करता आणि तेका सांगता की बाबा मिटयले प हे असे झाले आता आपल्याला पैसे दी असं म्हणून डिमांड करता मग डिमांड करता कोण आता पोलीस रुपेश मळी कुडण्याचा आऊटपोस्टार हवालदार म्हणून आता रुपेश मळी कुडण्याचा तुमच्या आता होंडा पोस्टर तो हवालदार म्हणून सो आता तो म्हणता की तुझे ते सगळे आपण मिटेले बिटेले असे म्हणून तुझ्याकडे आता तो कितले हजार डिमांड करता तो मग दहा हजार डिमांड म्हणतो म्हणजे आपण कोणाक साहेबाक दिवपक जाय कोण आणि कोणाक दिवपक जाय दहा हजार दि म्हणतालो आणि हा त्याला दहा हजार किद्याक दिव हा आरोपी हे मला कळपक जाय एक म्हटल्यावर हे आता आता मायग्रेंट जाता जितले आता गुन्हे गावात जाता जाता हेचे जबाबदार कोण हेचे जबाबदार पोलिसच जबाबदार आम्ही आता कंप्लेंट कसली दिवपक वयता ते आमची कंप्लेंट घेईना आज त्यांना चान्स दिता म्हणजे त्यांना किती तरी करप्शन पुलिसांक किती गव्हर्नमेंट पे, पे करीना हे मला कळप प्रश्न प्रश्न पडला म्हणजे आम्ही त्या जर त्यांना जर पोलिसांक आहात त्यांना पेमेंट हा सरकाराकडे रिक्वेस्ट मागता की त्यांना एक पेमेंट जाय त्यांच्यानी फ्री सर्व्हिस करप ना की सामान्य लोकांना ह्यांच्यानी त्रास करतो म्हणून आम्हाला खबर ना त्यांना आता तुका दहा हजार मागवून कितलो फाटी लागला मला आता दहा हजार म्हटलं तुम्हाला कॉल दाखवता सदांच मला कॉल करता आमच्या मिटी मरे आमच्या मिटी मरे दहा हजार किती हा म्हणजे मागे तो म्हटलं तुझी हा चेन तुटली ती तुझी चेन घेऊन पात्रांव कडल्यान घेऊन दिली म्हणपाक लागलो आणि पात्रांव होनर एक म्हटल्यार होनर बरो होनरान म्हाका सांगले आपलो कितें लॉस आहा ते ना। ना। तो तुका हांव दिता म्हणून आजून त्या फॅक्टरीचो ओनर तो सुपरवायझरान तुका मारबडे केली त्याचो ओनर तुझी त्या मारबडेन तुझी चेन, चेन तुटली ती तुका दिली पात्रांव अजून तुका तिने हाडल्या पूण तिने अजून माझ्या हातीन मेळोना आणि हो तुका दिता म्हण सांगता म्हटलं आणि आमक म्हाका होनोराचे विश्वास आहे की मनशाक व्यक्ती पहिल्यार कळटा की तो बरो मनीस म्हणून कळटा न आता ते सगळे उरले एकीकडे आता हो पोलीस तो कॉन्स्टेबल तुझे कडे दहा हजार मागता नाव तिचे की परस हा नाव तिचे रुपेश मळीक आणि तो कुडण्याचो आणि आसता तो होणा आउटपोस्टाचे बरे आता तुका तिने नंबर तेजो नंबर सांग पोया किंवा खंयचो कितको नंबर नवे लोकांक कळणी तो ज्या फोना वयल्यान तुका फोन करता पळय दहा हजार दी म्हणून तो नंबर किती तेजो नाईन फाय डबल वन टू सिक्स फोर वन सिक्स सेवेन ह्या नंबरा वयल्यान तुका फोन करता वा तेचो पर्सनल काय ऑफिशियल ते पर्सनल किती ऑफिशियल ते म्हाका खबर ना पण ह्या नंबरावर नंबरावर कॉल आणि कॉल म्हणजे एक आणि दोन हा त्याचे हा त्याची परीक्षा घेऊन हा त्याचे कॉल रिसिव्ह करत ना जाय कारण म्हणजे आम्ही तिथले अनपट न्हू तो म्हाका कॉलार कॉल कॉलार कॉल हा बिझी हा म्हाका सरस्वती करपाक टाइम सरस्वती करता तू आर्टिस्ट तेका सांगले हा सरस्वती ना हा सायब रोवला

वयल्यान दुसरे दिसा सोडलो ओके सो आता हो तुका फोनार फोन करता आता आम्ही एक प्रयोग करूया आता आम्ही तेका फोन लाय लायतो आणि तेका सांग तो किदें म्हणटा ते आम्ही आयकुया तू आता सांगले न्हू की तो डिमांड करता म्हणून तो खऱ्यांनीच डिमांड करता काय हे आम्ही प्रूव्ह करूया आणि हांव ते रिकॉर्ड करता हा आता पळय तेजोच कॉल येलो टायमार ते आमी पळोवया तो किदें उलयता तो हॅलो हा

हां बरं तर त्याने फोन करून परत सांगले न आपण नंबर जी पे धाडला म्हणून पण नंबर धाडला व्हॉट्सअप चेक करुपेश कर। मुळीक त्याने व नंबर धाडला नू नन सेवन सिक्स फोर टू थ्री वन टू थ्री ओके सो व नंबर धाडला ते परत वाचून दाखव त्यांनी नंबर धाडला तो नन सेवन सिक्स फोर टू थ्री वन टू थ्री व त्याने आता पाच हजार त्याचे जी पे करून धाडला तुका नो ओके दाख परत एकदा पोलीस व प्रोफाईल पीक त्याचा ओके सो okay. so, आम्ही हंगासर आता लाव पहिले आमी गाडयेन गेल्ले तेका फोन करसता थं त्याचाच परत फोन आयो सो असाच फोन करतो असाच फोन करतो पैसे सांगत पैसे सांगत एक आणि दोन एक एक वरात कॉल केलो दोन तीन मिस कॉल तिचे असतात हा रिसिव्ह करीन जातो मुद्दाम कितले कॉल करता तेच मला पोवपास लागतो सो आता दीपकांत सांगले ते आम्ही प्रत्यक्ष हांगा पहिले त्याचा फोन येतो त्याने दहा हजार हे सांगले कितरे निमित्त करून आपण अमके दिता म्हणून ओके पल तुला जाय तितले दी आणि मागे त्याने किती केले तर त्याने एक व्हॉट्सॲप आ, एक जीपे नंबर दीपकात व्हॉटसअप केलो सो ही कशी मोड ऑफ फ्रेंडी चल ती पळया म्हणजे हे पोलीस म्हणजे व आता एक एक्झाम्पल असे कितलेशेच जाण करता असतात की जीपेचे पैसे ट्रान्सफर करप आणि हे सगळ्यांचे मोकळे व भयंकर भ्रष्टाचार चालला दीपक आता जो पोलीस आहात पण हे आणि किती नाटकां हंगासर केले आणि किती म्हटल्यावर पण हा पंच म्हणून कसल माझ्याकडे गाव जाऊन कंप्लेंट घेऊन येतात ते हा कंप्लेन केले जे कोणी फाटी नाचा एक वर्ष जातले शिवराम स्टोअर म्हणून एक असा गाव गरीब बैल विधवा जाणटी शिती एक शॉप चलतात त्याचे कोणतरी फोण्याचा कोणतरी एकल्या कशी खच घातला शॉपत म्हणून उडले म्हणजे लुकसान झाले लाखाचे लुकसाभर ते लॉस झाले आणि ते पातळून घेऊन दिले आणि त्या टायमार दिले आपण आम्ही गावात आपण म्हणणार गावातल्या भरग्यांचा बरो सपोर्ट तेका लॉस घेऊन त्याच्या बांधल्या शिरा्याने बांधले ते शॉप हात असं आणि परत येण आपण मिटिले आपण घेऊन पैसे घेऊन दिले तू दिला आणि आता ते गरीब बायले जे तुम्ही गावच्या भुरग्यांनी पुढाकार घेऊन परत तिचे ते मोडलेले ते बांधून दिले आणि कोणीतरी त्या पात्रावर त्या पंचवीस हजार हेल्प केलं तोय व ते, ते, तो ते तुतल्या दी म्हणता पंचवीस हजार त्यांना तो अमाऊंट जातच असलो ते आपले दहा दी म्हणता ते दहा हजार ती बाबडी बायल खुतली ते दिले दहा हजार दिले आणि आणि किती असे करतो आणि एक म्हटलं परत एक तसेच फाटले चार पाच महिने म्हणजे जिमानच मी एप्रिल मे असो असतो आणि एक आ, कारत घेऊन खंयच कर्नाटकात खंयच येता कार घेऊन एक गरीबच घर गर, आमच्या रस्ते गावात चडशे लोक गरीबच असतात आणि तुमचे रस्ते रस्ते कोण घरा रस्त्या ते कोण आणि ते व्हडले व्हडले ट्रक बसी दिव तुम्ही तो इशू केला की आमच्या गावांतून ते नाका म्हणून अशा तेन्ना मागे ते घराची गाडी लॉस झाले आणि आम्ही म्हटले ते लॉस एक पंचवीस हजाराचे लॉस असलेले आणि मागीर आम्हीच गावातल्या झगडून पंचवीस हजार त्यांनी कोण तू कार मालक गाडी मार मालकान ते पंचवीस हजार गरीब म्हणून त्याची परिस्थिती बनवून पंचवीस हजार दिले दिले आणि त्याच टायमावर फिनच रुपेशा ह्याच मनशान फोन करून रुपेश मळीक फोन करून मला फोन केलो दीपक तो आयकन जाय म्हणप आपण तेका पंचवीस हजार दुंक लायला म्हणलं मला हे खरं दिसून आपण आपण दुक आज आव म्हटले त्यांना किती तरी आपण पाच हजार दुंकप सांग पावलो मागीर हा किती सांगू म्हटले ते म्हटलेले ती आता नव पोलीस नव पोलीस त्या भरपूर वर्ष झाला आणि संवय झाल्या की आम्ही सोय गाडयो आडयलो तर सदांच म्हणतात सदांच गाडयो आडयत सदां गाडयो आडयतात केवात लोकांची घरा असे उडयतात आणि हे चासच पडता तो चास पड म्हणता उकलप ह्यांना ते कसे क्रायम असे म्हणतात अशा अशा फक्त सरकार आणि ह्या होम मिनिस्टर हा जो होम मिनिस्टर होम मिनिस्टरिस्टर होप्स म्हटले आता होम मिनिस्टर हा विश्वास म्हणजे पोलीस डिपार्टमेंट हा विश्वास दोरपूक शकना आज हा उलय की हा पंच आयज पंच म्हणून सांगा लज दिसता की हा साधारण दीपक म्हणून मारलो जर लज नसे आज हा पंच म्हणून मारला हा सगळं आरोप करता होम डिपार्टमेंट अशी एक आणि दोन कंप्लेट न आणि पोलिस आमक सो करतात आपली व्यथा जी मांडली तो आता एक पंच म्हणजे लोकप्रतिनिधी बाबडो आणि लोक तो म्हणता स्वतः त्या तो काय हे ना म्हणता पण ते पंचाक तरी वेल्यू जाय ते पंच पदाक तरी वेल्यू जाय सो हे असे हे पोलीस म्हणजे आयज पोलीस डिपार्टमेंट कसे बदनाम झाला आणि किद्या खातीर बदनाम झाला त्याचे हे जी ते जागते उदाहरण प्रमोद सावंत व जो कोण रुपेश मळीक असा तुम्ही होम मिनिस्टर असा तुम्ही मुख्यमंत्री मु आहात तुमच्या कुडण्याचोच असा तो तेचेर हो आमचो व्हिडिओ तुम्ही पोहोचून तेचेर तात्काळ कारवाई करा तेका सस्पेंड करा जाय जा जा डिसमिस करून उडया आमका कोणाच्या पोटार येऊपचे ना नाजाल्या हा रिझल्ट दिसतात लस तू मला बया नाजाल्या तो म्हणता जर त्याच्यावर कारवाई करू ना तुम्ही इथले आम्ही आता विथ प्रूफ दाखयला जर तुम्ही त्याच्यावर बारा वरां विदिन अवर्स म्हणता तशी जर ऍक्शन तुम्ही करू ना जाल्यार दीपकान तयारी दवरल्या की परतो फोन येलो एक मिनिट हा परतो फोन येलो त्याचोच एक मिनिट राव राव

नोटीस रहे, आ, मैड़े हाँ बारे बारे। बारे, तुका नोटीस घरा रे हां हां बरं बरे बरं थँक्यू तुका फोन येऊ जी पे केले काय म्हणून असे पण म्हणजे विचार किती आम्ही किती कर आो हा पंच आम्ही आज खरं म्हटलं आम्ही आज समाजसेवा करत आज सरकार म्हणून पेमेंट दिवस आम्हाला आज साडेतीन ते साडे चार आता केल्या आम्ही केशांचे चिंतून आज हे सरकारक कळप आज पंच आम्ही आज कसले जाऊ आज पण जाऊ सद पार्टीची कामं करतात आज पार्टीन आज पार्टीन हे केलं पार्टीन आज आमच्या आदाराचे विश्वास असा सो तूं आतां कितें म्हणटलो जर या पुलिसाचेर कारवाय आमचा व्हिडियो आवट जावन करूंक ना जाल्यार तूं पंच पद जर आज आयजिना पदार्थ दिला कित्याक तुका लज जालें म्हाका लज न्हू म्हाका दीपक म्हणून मारलो हांव सादर म्हणून म्हाका लज नसलेली आज पंच म्हणून मारला म्हणून लज म्हाका लज चढ दिसता आज गांवांत खंय गेलो जाल्यार प्रत्येक मनीस म्हाका ओळखता प्रत्येक मनीस म्हणलां गांवांत म्हणलां तुमकांय खबर आसली म्हाका आख्खें गोंयभर वळखता आर्टीशे म्हणून म्हाका आयज भरपूर कोणाक कितें सांगूं कितें प्रोब्लम तूं मार खाल्लो मार खाल्लो कशें म्हणून सामको मार खाल्लो ते सो बायल्या कडल्यार तुमी तुमचे पुलीस कितें करिना तुमचो सीएम कितें करिना म्हणटा हांवें आयज बाबाक कॉल केलो बाबा, बाबा आयज तेका भितर उडयतालो हो पूण आयज ते आमचे आम तेंच्यानी अशें प्रत्येक शें म्हणलें आमी आमी आम बाबाक आमी लागान ना आमचो सीएम आसता अशें म्हणटा पळय पयली हो पुलीस अशें म्हणटलां की आमी आमचो सीएम आसतना आमी भियान अशें म्हणटा आयज आयज सिएम कळपाक जाय नाजाल्यार सिंहमानूय राजिनामा दिवपाक जाय

दीपक गावकर हो खबर तो आर्टिस्ट म्हणून खबर खा मूर्तीकार म्हणून तेक खबर असा आज हा सी एमा कडे म्हणा सीएमन बीन राजीनामा दिव आय तर हा बाबा ही गजाल कळे बाबा त्या डिपार्टमेंटाचं तर आमदार आलो आज बाबा चोवीस वरां पाच मिनटांपासून किती तरी करतात आज फाटी डॉक्टर सस्पेंड केलो त्यांना सस्पेंड केलो ही बरीच गजाल असलेली पण आज लोक बरे बरे किती आमदार मिनिस्टर लोक असे करतात आज मला मारलो आज ते लोक खुया आहात म्हणता हा আজ লোক আজ তো আমরা আমদারক যে হাও আমার বুঝি তো हा किती करता ते खरंच सांगा म्हटले हा किंवा करता ते दुसऱ्याच्या खुस्तार म्हणून हा माझा हिम्मत असा म्हणून हा एक आता इत्या गाड्या आढळल्या पण गावात केल्प घेऊना कसं कंप्लेन केल्या पण हा कंप्लेन अशा बेश्टी कंप्लेन कर हा एक क्रांतीकारित पासून हा झगाटला की मला सहन जो अत्याचार केलो केला गरीबांचे लोकां गावातल्या लोकांना खबर हा आणि हा असं निवडून येलेलो असा की हा एक रिपो कोणा जनतेक वाटून हा एक एक माझे चिन्ह एक काळं वाटून डायरेक्ट घरा बसून निवड निवडून पुढे जनते गावातले जनतेक खबर असा आणि हे असे ना की हा ह्या पंचात पंच तेजीर जगता म्हणून हा आयता सी तर हजेर एक्शन घेवना सस्पेंड करू ना जाल्यार हा माझा राजिनामा देतलं पंचपदा पंचपदाचा राजीनामा देतो आणि मिनिस्टराकडे हा रिक्वेस्ट मागता हो की पुरेपूर आमच्या आमदाराक दिव्या भाभी भाभीचे विश्वास असा आज हा बाबा तर कॉल केलेला बाबा आज एक्शन घेता असं पण हा मिस्टेक केली की बाबा कॉल करू ना भाभीक कॉल करून हीच माझी मोठी चूक झाली आणि होम डिपार्टमेंट हे सीएमच्या हातीनच असलेले आणि ते असे सांगतकूत आम्ही का आमचा सीएम असताना भिजाता असे ते सांगतात आम्ही किती करा सीएम लास्टर राजा गोयचो राजा आज तो राजा तर असे चान्स दिता आणि गरिबां तर आणि जितले क्रायम जातो गोयभर फक्त लागून हा ब्लेम करता होम डिपार्टमेंटाक जो होम डिपार्टमेंट कोणाच्या हातीन असा तेका हा ब्लेम करता नाव माझे तुझा हा दितलो देतो हांव आज पंच म्हणून मारला आज फेमिली आमची सदांच कोण कोण खबरी घेतात की आज फेमिली दिसतात आज बायले टॉर्चर करतात तू राजिमा आणि एक म्हटलं हा पंच म्हणून बायलेक तसे जाऊ फेमिक आपला घो पंच म्हणून त्यांना तसे बी मोठे पड ना ती सदांच म्हटलं तू किती भरून पड पंच राजीनामा दी राजीनामा दी पण आम्ही आम्ही एकदा आमची कुतकुत्रे कुत्रे शेवटी वकडे दे वकडे बैले देवान देवांचा प्रत्यक्ष येऊन सांगले आम्ही आयकपी फाटी सरपी कसल्या काम पण हा सांगता हा सीएमां रिक्वेस्ट करता की आज ते का तर आज करीना झाल्या हा राजीनामा देतो मला आमच्या आमदारचे विश्वास असा आमच्या मिनिस्टरचे विश्वास देतला आणि बाबांचे पूर्णपूर्ण आणि शिवदास माटकर आणि शिवदास माटकर जर आज सरपंच तर येऊन असतो जे हा एक कंप्लेन एक म्हटले आ, ते मका किजे माझे विरोध उलित आले पोलीस दिस फ्रेंडर आणि चुप बेकार तो का चुप करत आले ते तो पहिले ते ऑनर म्हणून समजलो म्हणजे तो एकदम पहिलेच ऑनर म्हणून समजलो म्हणून ते ते म्हणजे तेजी ते विचारपुस्त घेऊन आले आणि मका किते तो आरोपी करत मका आरोपी करत आणि आऊ आरोपी हे मका पण त्यांच्याने सिद्ध करबा पोलीस आले मका तो मारलो तेजे मका प्रश्न किते लांतेजे मका किते कंप्लेंट पण हे जे चलला हे चुकीचे तेजीला सिस्टम चलता न्हू चालत आहे तेजीला लक्ष घालपाचे आज पार्टीची कामं करतात सरकारा वडा आज आता सरकारा फायदा म्हणतात बरोबर ना सो आता आम्ही आखो देखा पहिले कशा तर आज भ्रष्टाचार सामको कणी म्हण पावला कणकणी भ्रष्टाचार आणि पोलीस स्टेशन तर कशा तऱेन भ्रष्टाचार चालतात ते आता आणि हा सांगिना आम्ही आता पहिले आणि देवय साथ दिता त्याचा फोनार फोन तुका आता परत फोन जी पे केला काय म्हणून सो हे पळया कितें चलना ते माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत होम खाते होम मिनिस्टर तुम्ही असतात हे खाते तुमच्याकडे आी आउटपोस्टा जर हा इतकं भ्रष्टाचार चलता फुडे कित तुमी तुम्ही लक्ष द आणि कितें तें पळयात सगळ्यात पुलिसांक आम्ही ब्लेम करीना पण असे म्हणतात की एका जर हडगेन शंभर आंब्यातले समजा दोन आंबे सुद्धा जरी कुसके असले तरी ते सगळे आंबे आंबेगे कुस्के जातात सारखे मार्ग हा तेच आज थोडे पोलीस आमचे फ्रेंड आहात मी थोडे बरे काम करता की आज ते सिनियर जुनियर आणि हे सिनियर म्हणजे त्यांना सिनियरांचे आयकचे पडा असे पोलीस आज त्यांना हे साधारण पोलीस बुलिस आरोप होता सो व म्हणता तसे सारखे दीपक जे बाबडे बरे काम करतात त्यांचे आय हे डिमोरलाइज जाता हे असले असले, असले कुसके आंब्याक लागून त्यांना आता दीपकांड डायरेक्ट सांगला की आता व्हिडिओ आउट झाले उपरांत किंवा हे सगळे सीएमाकडे पावले उपरांत जर त्या पोलिसांचे कारवाई ना नागरिक दीपक आपल्या पंचपद राजीनामा दिवप तयार झाला आणि दितलो असे सुद्धा त्यांनी हंगासर स्पष्ट केला सो आम्ही आता गोयकारू पळतले आम्ही पळतले आणि कशे तरेन हे प्रकरण आता हँडल जाता हे आम्ही पळत आणि पुढे तिथे जर किती अपडेट आले ते आम्ही तुमच्यापर्यंत पावतले आम्ही हंगात थांबता था। बरे करू